उपमुख्यमंत्री सन्मान्य आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री सन्मान्य उदयजी सामंत साहेब, व्यासपीठावर बसलेले सर्वच मान्यवर, माफ करा सगळ्यांची नावं घेत नाही, समोर उपस्थित बंधू भगिनी, साहेबांना पुढे अजून 2 सभा करायच्या आहेत म्हणून आपली माफी मागून मी सगळ्यांची नावं घेतली नाही. कृपया करून हा राग निवडणुकीवर काढू नका, एवढीच फक्त या निमित्ताने मी विनंती करतो, कारण का निवडणूक आता शेवटच्या टप्प्यावर आलेली आहे. अवघे 2 दिवस निवडणुकीला राहिलेले आहेत. ही निवडणूक कशी चालली आहे हे तुम्हाला काय वेगळं सांगायची काय गरज नाही. रोजच सातत्याने आम्ही तुमच्या समोर बोलतोय, आपलं मत मांडतोय, शिवसेना म्हणजे काय हे तुमच्या समोर ठेवतोय. आणि जिल्ह्यामध्ये मालवण आणि मालवणमधली निवडणूक ही सर्वात जास्त गाजते आहे. ह्याचं कारण काय हे तुम्हाला काय वेगळं सांगायची काय गरज नाही. आज आपण मालवणमध्ये विजन डॉक्युमेंटच्या माध्यमातून आपल्या समोर एक विजन ठेवलं. ते विजन काय असावं की 21व्या शतकातलं आपलं शहर दिसलं पाहिजे. सन्मान्य शिंदे साहेबांकडे नगरविकास खातं आहे, तर साहेबांकडे जो विभाग आहे त्याचा अभ्यास करून की आपण काय मागायचं साहेबांकडे. आज साहेब आपल्याकडे आलेले आहेत, नगरविकास खातं त्यांच्याकडे आहे, तर आपण काय मागितलं पाहिजे. तर फक्त मी एवढीच विनंती करतो साहेब, मागच्या 10 वर्षामध्ये आपण जेव्हा मला प्रवेश दिला होता तेव्हाही मी व्यासपीठावर आपल्याला बोललो होतो की साहेब 10 वर्षामध्ये या मतदारसंघाला काहीच मिळालेलं नाही, एक मोठा बॅकलॉग या मतदारसंघामध्ये आहे. तर आपण नगरविकास खात्याच्या माध्यमातून एक आमचं कुडाळ शहर आहे, ती नगरपंचायत आहे आणि आमची ही मालवण नगर परिषद आहे. सर आपण जर ठरवलं तर हा चेहरा मोहरा आमच्या या शहराचा हे तुम्हीच बदलू शकता. आणि म्हणून आपल्यासमोर विनंती वारंवार साहेबांकडे, साहेबांच्या ह्या नगरविकास खात्याच्या माध्यमातून जेवढी कामं करून घेता येईल, मी तुम्हाला आज या व्यासपीठावरून सांगतो, साहेब तर त्यांच्या मनोगतात सांगतीलच, पण जेवढं काय करता येईल नगरविकास खात्याच्या अंतर्गत साहेब तर सहकार्य करतील. मी वारंवार त्यांच्याकडे हात जोडून विनंती करणार आहे आणि बाजूला सामंत साहेब बसलेत त्यांच्याकडेही विनंती करणार आहे, कारण का साहेब 10 वर्षात त्याच्यात काहीच मिळालेलं नाही. मागच्या 10 वर्षामध्ये एवढ्या कोटीवधी रुपयांचा बॅकलॉग आहे आणि मालवण शहर साहेब पर्यटकांचा सर्वात जास्त फुटफॉल. मी अनेक वेळेला उदाहरण देतो, मी जेव्हा साहेब पंढरपूरला गेलो होतो, पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे, मी असंच मी माहिती काढली की सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये नगरोत्थानचा निधी कुठे मिळतो? तर साहेब पंढरपूरला मिळतो, कारण का ते तीर्थक्षेत्र आहे. मान्य आहे साहेब, 75 कोटी रुपये तिथे मिळालेच पाहिजे. माझं असं म्हणणं आहे 75 कोटी नाही, 175 कोटी रुपये तिथे मिळालं पाहिजे, कारण का पंढरपूर आहे. तर साहेब आपण कोकणामध्ये नगरोत्थानचा निधी 2-3 कोटीच्या पलीकडे आम्हाला मिळत नाही. तर मी साहेब आपल्याला विनंती करणार आहे, किमान 10-10 कोटी रुपये तरी आता सुरुवातीला आपल्या नगरोत्थान हेडखाली जर तुम्ही आम्हाला दिलेत, एक मोठं काम या शहरामध्ये होईल. ते तीर्थक्षेत्र जसं आहे तसं आमचं पर्यटन क्षेत्र आहे. तिथे जसा फुटफॉल वर्षातून 1 किंवा 2 वेळा होतो, साहेब आमच्याकडे वर्षभर फुटफॉल होतो, आमच्याकडे वर्षभर पर्यटक येतात. सिंधुदुर्ग किल्ला आमच्याकडे आहे. वेगवेगळ्या माध्यमातून मालवणची किनारपट्टी बघण्यासाठी इथूनच नाही तर परत राज्यातून पण आमच्याकडे लोक येतात. तर त्यांच्या सोयीसुविधा, हे सगळं शहर आम्हाला नीटनेटकं करण्यासाठी एक साहेब विजन डॉक्युमेंट मी ठेवलं की तुमच्या माध्यमातून जर आम्हाला मामा वरेरकर इकडे सांस्कृतिक भवन उभं करता आलं तर साहेब तेही तुमच्या माध्यमातून होऊ शकतं. मी सगळ्यात साहेब पाढा तुमच्याकडे वाचणार नाही, कारण का ते सगळं मी आपल्याला निवेदन स्वरूपामध्ये आपल्यासमोर ठेवणारच आहे. पण हा साहेब मोठा बॅकलॉग जर कोण भरून काढू शकतो तर साहेब फक्त शिंदे साहेबच काढू शकता, तुम्हीच काढू शकता. बाकी जे काय तुम्हाला सांगण्यात येतं, जे काय तुम्हाला दाखवण्यात येतं, मी तुम्हाला 100% सांगतो. एकदा शिंदे साहेबांकडे कुठली मागणी केली की ती 100% पॉझिटिव्ह होऊनच आपल्याकडे येते, त्याच्यामध्ये तडजोड होत नाही, त्याच्यामध्ये अजिबात तडजोड होत नाही. आणि म्हणून आपल्याला मी विनंती करणार आहे, कोण आपला विकास करू शकतो? आज शहर कसं चाललंय, मागच्या वर्षांमध्ये कसं चालत होतं, कोणी कोणी ह्या शहराला लुटलं, आज परत रिंगणामध्ये कोण कोण उभे आहेत. आम्ही जे उमेदवार दिले ते निष्कलंक आहेत, एकावरही भ्रष्टाचार किंवा भ्रष्टाचाराचा आरोप नाही. आणि असे उमेदवार जर तुम्ही तिकडे पाठवलेत तरच ते तुमची सेवा करू शकतील. आणि जसं आता सामंत साहेबांनी, दत्ता सामंत साहेबांनी त्यांच्या मनोगतात म्हटलं, अहो देव रामेश्वराच्या मंदिरात शपथ घेऊन सांगणार की आम्ही एकही टक्क्याचा भ्रष्टाचार करणार नाही, हे फक्त शिवसेनाच करू शकते, इतर कुठल्याही पक्षाने केलेलं नाही, इतर कुठलाही पक्ष करायच्या धाडस देखील करणार नाही, ते शिवसेनेने केलं. असे निष्कलंक उमेदवार आम्ही उतरवलेले आहेत. पण टीका कोणावर होते? माझ्यावर होते, ती होऊ दे. जरी माझ्यावर टीका झाली, आज ते बोलायचे दिवस नाही. आज शिंदे साहेब आलेत, आज मोठा दिवस आहे, नको त्या माणसांचं मी नाव घेणार नाही, नको ती नावं आज मी या व्यासपीठावर काढणार नाही. आपल्याला शहराचा दृष्टिकोन बदलायचा आहे, शहराचा हा जो काही विकासाचा मॉडेल बदलायचा आहे आणि तो 21व्या शतकातला करायचा आहे. ह्याच्यासाठी आम्ही शिंदे साहेबांकडे जेवढं काय मागता येईल तेवढं आम्ही 100% मागण्याचा प्रयत्न करणार आणि शिंदे साहेब 100% करणार, एवढं मी तुम्हाला आज या व्यासपीठावरून सांगतो.
त्यांचं महाराष्ट्रभराचं काम, त्यांचं 2.5 वर्षाचं काम हे आपण समोरून बघताय. आणि म्हणून मी आज व्यासपीठावरून शिंदे साहेबांना शब्द देणार आहे. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत असं समजून मी सन्मान्य शिंदे साहेबांना काही शब्द देणार आहे, काही आश्वासन देणार आहे की साहेब, किती जरी टीका झाली, किती जरी शिवसेनेवर टीका झाली, काही जरी माझ्याबद्दल बोललं गेलं तरी तुम्हाला सांगतो साहेब, येणाऱ्या 3 तारखेला समोरच्यांचे सगळ्यांचे टांगे पलटी होणार आणि शिवसेनाच जिंकणार, एवढं तुम्हाला आज या निमित्ताने मी शब्द देतो. हा साहेब ओव्हर कॉन्फिडन्स नाही आहे. आम्ही काम केलं वर्षभरामध्ये तुमच्या नेतृत्वाखाली, तुम्ही आम्हाला सभागृहात बोलायची संधी दिली, तुम्ही आम्हाला बाहेर बोलायची संधी दिली. आणि शिवसेनेत आल्यानंतर मी अनेक वेळेला बोलतो, अनेक पत्रकारांना बोलतो की माझी तब्येतच चांगली झाली. आणि तुम्हाला बघून साहेब जी ऊर्जा मिळते की जर आमचे साहेब 18-18 तास 20-20 तास काम करू शकतात तर आपण का करू शकत नाही, आपण का नाही करावं? आणि म्हणून मागच्या वर्षभरामध्ये जेव्हा शिंदे साहेबांनी मला संधी दिली, खरं तर निलेश राणे मागच्या 10 वर्षामध्ये कुठेतरी फेकला गेला होता, कोणी किंमत देत नव्हतं. आणि 10 वर्षानंतर जेव्हा संधी मिळाली, ती संधी दिली कोणी? सन्माननीय शिंदे साहेबांनी दिली. कोण निलेश राणे, कुठे होता निलेश राणे, काय संबंध होता, लोकांनी ओवाळून टाकला होता. पण या शहरामध्ये, या मतदारसंघामध्ये निलेश मी तुलाच तिकीट देणार सांगणारा महाराष्ट्रामध्ये एकमेव माणूस आणि ते म्हणजे शिंदे साहेब. अनेक लोकांनी सांगितलं तुला तिकीट देतो, तू काळजी करू नको, आणि नंतर नजर चुकवायला लागले, नंतर गाड्या बदलायला लागले. निलेश मी अमुक अमुक ठिकाणी आहे, मी मुंबईच्या बाहेर आहे, टर्न मारला नरिमन पॉईंटला तर समोरच भेटले. असे खोटे बोलणारे भरपूर आहेत, पण निलेश तुला मी तिकीट देणार म्हणजे देणार सांगणारे फक्त शिंदे साहेबच आहेत. ते मनाने जे बोललं ते मी करणार म्हणजे करणार. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, अशा माणसाची साथ देण्यामध्ये आम्हाला भाग्य समजतो आम्ही, आमचं हे भाग्य समजतो आम्ही. आम्ही का दिवस रात्र तडफडतो की नाही काहीतरी शिंदे साहेबांचं इथे नुकसान होऊ नये. जसं शिंदे साहेब अभिप्रेत आहे तसाच मतदारसंघ मी बांधला पाहिजे, माझ्यावर एकही डाग लागता कामा नये. मला काय मंत्रीपद नको, मला कुठलंही पद नको, फक्त शिंदे साहेब त्यांना माझ्याबद्दल गर्व असला पाहिजे, ह्याच्यासाठी मी हे सगळं करतो. की माझ्या मतदारसंघातल्या माझ्या मतदारांना गर्व वाटला पाहिजे की बघा आमचा आमदार आहे, त्याच्यावर एकही डाग नाही, तो कधी भ्रष्टाचार करू शकत नाही. शहर जर हातात घेतलं तर तोच फक्त चालू शकतो. ह्याच्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये जेवढं काय आहे तेवढं सगळं पणाला लावलं, एकही कोपरा सोडला नाही. ज्यांनी ज्यांनी शिवसेनेवर वार करायचा प्रयत्न केला त्याच्यावर फक्त एक वार नाही, त्याच्यावर दोन दोन वार केले, पण मी माझ्या पक्षावर वार होऊ दिला नाही. मी माझ्या मतदारसंघावर आज काय करणार आहेत, करून करून काय करणार आहेत तो आजचा विषय नाही. आज शिंदे साहेब व्यासपीठावर आहेत, त्याच्याबद्दल आपण बोलतच आलेलो आहोत. आज मी त्यांच्यासमोर नको ते विषय काढणार नाही.
पण जिल्ह्याचा, आपल्या मतदारसंघाचा मी कधी अपमान होऊ देणार नाही. मी तुम्हाला निवडणुकीच्या अगोदरच सांगितलं होतं की तुम्ही फक्त एकदा संधी द्या, तुम्हाला गर्व वाटेल, तुमची मान उंचावेल, असंच काम तुमचा आमदार करेल, तुमची मान कधी वाकेल असं कधीच मी काम करणार नाही, हे मी तुम्हाला निवडणुकीच्या अगोदर सांगितलं होतं. आणि म्हणून सभागृहाच्या माध्यमातून, सभागृहाच्या बाहेर कुठेही गेलो तरी माझा पक्ष पहिला, माझा मतदारसंघ पहिला. कदाचित सामंत साहेब त्यांच्या मनोगतात सांगतील, म्हणजे उदय सामंत साहेब कदाचित मनोगतात सांगतील की मी कधीही बोललो, महाराष्ट्राच्या कुठल्याही विषयात बोललो, फिरून फिरून कुडाळ मालवणवरच येतो, कारण का न्याय मला कुडाळ मालवणसाठी मागायचा आहे. 10-10 वर्ष आपण रिकामे राहिलो, 10-10 वर्ष आपल्याला काय मिळालं नाही. 10 वर्ष त्या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये किंवा त्या मंत्रालयाला कळलंच नाही की कुडाळ मालवण म्हणून पण एक मतदारसंघ आहे. या 10-11 महिन्यामध्ये, एका वर्षामध्ये निलेश राणेंनी दाखवलं की कुडाळ मालवण हा महाराष्ट्राच्या 288 मतदारसंघापैकी एक मतदारसंघ आहे. दाखवण्यामध्ये आपण कुठेही कमी पडलेलो नाही आणि म्हणून संधी चालून आली आहे. दाखवायची वेळ आहे की तुम्ही कोणाच्या बाजूला आहात, तुम्ही सत्याच्या बाजूला आहात किंवा तुम्ही कुठल्या बाजूला आहात, तुम्ही करणार काय आहात. आता ही दाखवायची वेळ आलेली आहे. आम्ही सगळं काय केलं, सगळं काय अंगावर घेतलं. माझी सोपी झाली असती निवडणूक, मी कुठेतरी ॲडजस्टमेंट केली असती, कुठेतरी मी गप्प बसलो असतो, निवडणूक सोपी झाली असती. पण मला शिवसेनेत आल्यापासून मी माझ्या पक्षाला का कमी समजू, तुम्ही मला का कमी समजताय हे माझ्या मनाला खटकलं. मी राणे साहेबांनाही बोललो, मी माझ्या कार्यकर्त्यांनाही बोललो, मी सामंत साहेबांना बोललो, साहेब आता गप्प बसायचं नाही. मी राणे साहेबांचे आशीर्वाद घेतले. साहेब मला बोलले, तू जिथे आहेस तिथे 100% राहा, तरच तू नारायण राणेचा मुलगा म्हणून तू वावरू शकशील, लक्षात ठेव. शिंदे साहेबांनी तुला संधी दिली आहे आणि जर तिकडे कुठे तडजोड केलीस तर मी तर सोड, देव पण तुला माफ करणार नाही आणि म्हणून त्या माणसाला कधी सोडू नको. म्हणून मी बोललो, कुठलीही ऑफर द्या, कुठे काही असू दे, निलेश राणे शेवटच्या श्वासापर्यंत सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांबरोबरच राहणार. उद्या काही जरी नाही मिळालं, कुठेही नाही जरी कुठे काय मी गेलो, घरात जरी बसलो, मी तर पत्रकारांना पण सांगितलं की साहेब जर कुठे PA कमी पडत असेल ना तर मी साहेबांचा PA बनायलाही तयार आहे, लक्षात ठेवा, त्याच्यात कमीपणा नाही. अहो मला परत प्रवाहामध्ये आणलं नाही, मला जिवंत केलं. हे उपकार मी कुठे जाऊन फेडायचे? मला ह्या मतदारसंघाच्या मतदारांनी परत जिवंत केलं, हे उपकार मी कुठे जाऊन फेडू? तुम्ही माझ्या घराला काय नाही दिलं, एक मुख्यमंत्री पद दिलं, केंद्रीय पद दिलं, घरात 3-3 पदं दिली. ह्या मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांना, या जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारांना जेवढं मी हात जोडून नतमस्तक झालो ना तेवढं कमी आहे मला असं वाटतं. किती जरी मानाचे मुजरे तुमच्या समोर केले, कारण का सिंधुदुर्ग नसता तर राणे कुठे होते, काय ओळख होती राणेंची?
कुठे गेलो असतो आम्ही? तुम्ही आम्हाला सांभाळलं. आता आम्हाला मतदारसंघ तुम्ही जे आशीर्वाद दिले त्याची परतफेड करण्याची ही वेळ आहे. एक संधी फक्त आम्ही तुमच्याकडे मागतोय, ही एक संधी दिली नाही 21चे 21 तिकडे तुमचे सेवक म्हणून आम्ही तिथे उभं केले, तिथे कोण मालक जाणार नाही, तिथे जातील तर सगळे तुमचे सेवक जातील. तुमच्यासाठी कधीही तुम्हाला खिशात हात घालावा लागणार नाही. कुठली तरी परवानगी मागायची आहे, कुठेतरी आपल्याला कोणाला तरी भेटायचं आहे, तुम्ही हक्काने त्या नगरपालिकेच्या बिल्डिंगमध्ये जाऊ शकता आणि हक्काने सांगू शकता, तुम्ही रामेश्वराच्या देवाकडे तुम्ही शपथ घेतली आहे, तुम्ही आमच्या घराचे दाखले दिले पाहिजे. एक जरी तुमच्याकडे कोणी रुपया मागितला माझ्या पक्षातून, माझ्या उमेदवारांनी किंवा माझ्या उद्याच्या नगरसेवकांनी, तर मी तुमच्यासमोर नाक घासायलाही तयार आहे. पण माझा एकही उमेदवार, माझा एकही म्हणजे शिवसेनेचे एकही उमेदवार, शिवसेनेचा एकही नगरसेवक तिथे निवडून गेल्यानंतर तुमच्या समोर किंवा तुमच्या खिशाला हात लागेल असा माझा नगरसेवक आमच्या शिवसेनेचा नगरसेवक करणार नाही, हे तुम्हाला आज या व्यासपीठावरून शब्द देतो. तुम्हाला कुठेही तक्रार असेल तर ती डायरेक्ट माझ्याकडे आणा, आमच्या सामंत साहेबांकडे आणा. मी शिंदे साहेबांना सांगणार आहे, साहेब ह्या माणसांनी पण जीवाचं रान केलं. आज जे वातावरण बदललं ते सन्माननीय दत्ताजी सामंत यांनी अर्धं वातावरण बदललं. अर्धं वातावरण हे माझ्या निवडणुकीला बदललं, ते माझ्याबरोबर आले, अर्धी निवडणूक मी जिंकलो आणि अर्धीपेक्षा 75% निवडणूक जर आम्ही जिंकलो ते सन्मान्य दत्ताजी सामंत यांच्यामुळे. आणि म्हणून मी ठरवलंय कुठल्याही निवडणुकीला एक तरी सामंत उदय सामंत साहेब माझ्यावर ठेवणार, कारण का सामंत साहेब त्यांना माहिती आहे राजकारण कसं आहे या मतदारसंघाचं, इथे काय होतंय, काय काय चाललंय. मी सगळंच काय सांगणार नाही, सगळं तुम्हाला माहिती आहे. साहेबांना अजून दोन मोठे कार्यक्रम करायचे आहेत. फक्त शिंदे साहेब आमच्यावर आशीर्वाद ठेवा. तुम्ही ठेवलाच आहे, तुम्ही आम्हाला सगळं जपताय, सगळं काय तुम्ही करताय, असाच फक्त आशीर्वाद आमच्यावर ठेवा. तुमचे फक्त आशीर्वाद पाहिजे साहेब, निलेश राणेला बाकी दुसरं काही नको. तुम्ही लांबून कधीतरी हाक मारता, एवढंच फक्त निलेश राणेला पाहिजे, दुसरं काही नाही. ह्या मतदारसंघाला राणे साहेबांनी इतके वर्ष जपले, हा मतदारसंघ राणे साहेबांचा. माझी फक्त एवढीच इच्छा आहे, आमची सगळ्यांची एवढीच इच्छा आहे की साहेब फक्त ह्या मतदारसंघाला जपण्यासाठी जेवढं काय करता येईल, जेवढा काय विकास निधी आपल्याला देता येईल तो कृपया करून आपण द्यावा, एवढीच फक्त मागणी आपल्या चरणी ठेवतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.